मुलांनो, मेहनत केलीत तर पुढे जाल. रोज खेळणं, खाणं, मनोरंजन हे तर तुमच्या रोजच्या जगण्याचं रुटीनच असतं. अगदी तसाच अभ्यासही तुमच्या रोजच्या दिनक्रमाचा एक भाग बनू द्या. मनाशी ठरवा की मी रोज अभ्यास करणार आहे. मनाला सांगा की मी रोज छान अभ्यास करणार आहे. कारण अभ्यास करणं हे आयुष्यात प्रगती करण्याचं, पुढे जाण्याचं एक साधन आहे. तुम्हाला जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल ना मुलांनो, तर वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्हाला काम करावं लागेल आणि त्याच्यासाठी अभ्यास करणं हे आवश्यकच आहे. त्या अभ्यासाबरोबरच तुमच्या स्वभावामध्ये इमानदारी, सच्चाई आणा. प्रामाणिकपणाने काम करा, प्रामाणिकपणाने अभ्यास करा. खोटेपणाने वागलात ना तर तुम्हाला वाटेल की मी खूप पुढे पुढे जातोय, कारण हा एक शॉर्टकट असतो, पण आयुष्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाँग कट देणाराही असतो मुलांना. म्हणून जर तुम्ही इमानदारीने, खरेपणाने, सच्चाईने पुढे जाण्याचा प्रयत्न केलात, मेहनत करण्याची तयारी दाखवलीत ना, तर नक्कीच तुम्ही पुढे जाल मुलांना. हीच वर्ष आहे तुमच्यासाठी तुमच्या पर्सनॅलिटीची इमारत बांधणीची. तुमच्या पर्सनॅलिटीचा पाया आहे मेहनत आणि खरेपणा किंवा सच्चाई. या पायावर जर तुम्ही तुमचं आयुष्य भक्कमपणे उभं करण्यासाठी म्हणून आज प्रयत्न केलात तर तुमचं आयुष्य नक्की सक्सेसफुल होणार आहे. जसं एखादी नवीन इमारत उभी करताना त्या ज्या भिंती असतात त्यांच्यावरती रोजचे रोज पाणी मारावं लागतं, नाहीतर सिमेंटला तडे पडतात. अगदी तसंच मुलांनो, तुमच्या आयुष्याची, तुमच्या पर्सनॅलिटीची इमारत उभारायची आहे तर तिचा पाया मजबूत करावा लागणार आहे. त्याच्यासाठी रोजचे रोज थोडा थोडा अभ्यास, प्रामाणिकपणाने केलेला अभ्यास, खरेपणाने वागणं, ह्यामुळे तुमच्या आयुष्याची इमारत अतिशय भक्कमपणे उभी राहणार आहे. आज जर मेहनत केलीत मुलांनो तर उद्या तुमच्या आयुष्याची इमारत भक्कम तर होईलच, पण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही पुढे जाल. मेहनत करणं हे खूप आवश्यक आहे. आपण सगळेजण खरं म्हणजे एखादा मूर्तिकार कसा त्याला हातात दिलेल्या दगडातला नको असलेला भाग काढून टाकतो आणि सुंदर मूर्ती तयार करतो, अगदी तसंच मुलांनो तुमच्यामध्ये जे दोष आहेत ना ते काढून टाका. एक सुरेख मूर्ती, एक सुरेख व्यक्ती, एक चांगला माणूस, इमानदार माणूस, सच्चा माणूस, प्रामाणिक माणूस, मेहनत करणारा माणूस आपल्याला बनायचं आहे. कारण आपल्या आयुष्याची जबाबदारी मुलांनो आपल्यावर आहे. ही वेळ आपल्याला आता दिलेली आहे, ह्या वेळेचा आपण सदुपयोग करूया, मेहनत करूया, जेणेकरून आयुष्यामध्ये पुढे प्रगती करू शकाल, पुढे चांगलं व्यक्तिमत्व तयार करू शकाल, स्वतःचं आयुष्य सुखासमाधानाने घालवू शकाल. धन्यवाद.